नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्राथमिक शिक्षण विभागातील अधीक्षक स्वप्नाली माने या वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्या. सीईओ विशाल नरवाडे, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे यांच्या शुभ हस्ते स्वप्नाली माने यांचा यथोचित सन्मान करण्यात आला आणि भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी कक्षाधिकारी सुनील माळी, जिल्हा परिषद कर्मचारी क्रेडिट सोसायटीचे चेअरमन धनंजय जाधव, सागर बाबर, विनायक जाधव, संतोष वीर आदींसह जिल्हा परिषदेतील अधिकारी, कर्मचारी आणि माने कुटुंबीय उपस्थित होते.
Okay sir.
Mind positive असेल तर आपली बॉडी पॉझिटिव्ह राहते. तसं मॅडमचं माइंड पॉझिटिव्ह असल्यामुळं ते एव्हरग्रीन त्यांनी काम केलं आणि नोकरी किंवा त्यांचं कामकाज एन्जॉय केलेलं आहे. मला खूप आवडतं. म्हणजे माझ्या आणि मॅडमचे या बाबतीत विचार खूप जुळत होते की नोकरी ही काही बर्डन घेऊन रोज करायची गोष्ट नाही आहे, तर ती एन्जॉय करत करायचं काम आहे. माने मॅडमने अत्यंत खूप चांगल्या प्रकारे जिल्हा परिषदेला योगदान दिलेलं आहे. त्यांचं अभिनंदन करतो त्यांच्या सगळ्या सेवेबद्दल. पुढच्या कामाला त्यांच्या किंवा पुढच्या त्यांच्या इनिंगला पण शुभेच्छा देतो. आणि त्यांनी आमच्या काही कर्मचाऱ्यांना कधी काही गरज पडली तर मार्गदर्शन करावं अशी ही त्यांना विनंती करतो आजच्या दिवशी.
मी तब्बल 39 वर्ष 5 महिने एवढी सेवा केलेली आहे जिल्हा परिषदेमध्ये. मी 2007 साली आले. 2007मध्ये सुरुवातीला बांधकाम विभाग, नंतर आरोग्य, पशुसंवर्धन आणि शेवटी प्राथमिक शिक्षण विभाग. मला माझ्या एका मैत्रिणीने विचारलं की आतापर्यंत एवढे डिपार्टमेंटमध्ये काम केलं तर कुठलं डिपार्टमेंट चांगलं वाटलं? मी म्हटलं, मी कधीच डिपार्टमेंट कसं आहे हा विचार केला नाही, पण ज्या डिपार्टमेंटला गेले ते डिपार्टमेंट मी अगदी चांगलं केलं. म्हणजे बांधकाममध्ये सुद्धा मी अतिशय चांगलं काम केलं. आरोग्यामध्ये सुद्धा त्या नवीन PSC create झाल्यानंतर सेवाचा विषय होता, तर सारखे मोर्चे येत होते. 300-350 लोकांचं सेवार्थमध्ये मंत्रालयात जाऊन त्यांना समाविष्ट करून आणायचं होतं. तर मी 4 दिवस मंत्रालयात थांबून त्यांचं ते पगाराचा प्रश्न मार्गी लावला. पशुसंवर्धनला असताना 60 PRC प्यारे काढले आणि शिक्षणमध्ये तर तुम्ही सगळ्यांनी आता बघितलेलंच आहे. परत मला सांस्कृतिकमध्ये आणि क्रीडामध्ये सुद्धा मी अतिशय म्हणजे सगळ्या महिलांना सामावून घ्यायचं असा एक मानस असायचा, कारण इथं जे व्यासपीठ मिळतं ते ज्या ह्या नोकरी करणाऱ्या लेडीजला बाहेर व्यासपीठ नसतं, त्यामुळे त्यांना मी इथं इन्व्हॉल्व करून घ्यायची की तुम्ही कसं आहे, तुमचं चालतंय, म्हणजे अगदीच एक्सपर्ट असलंच पाहिजे असं काही नाही, पण तुम्ही ह्या घरातल्या आणि ऑफिसच्या वातावरणातून बाहेर पडाल. त्यामुळे आपल्या जिल्हा परिषदेच्या महिला आधी कुणीच समाविष्ट होत नव्हत्या, पण मी सगळ्यांना त्या प्रवाहात घेतलं आणि आपल्या जिल्हा परिषदेमध्ये मला वाटतं आपण चॅम्पियनशिप सुद्धा घेतलेली आहे क्रीडामध्ये आणि सांस्कृतिकमध्ये तर आपलं गणेश वंदना वगैरे आमचं 3 वर्ष 4 वर्ष मी कंटिन्यू सगळ्यांना घेऊन करते. इव्हन मागच्या ह्या वर्षी तरी आम्ही HODंना सुद्धा त्यात घेतलं होतं. त्यामुळे मी खूप काम एन्जॉय केलं आणि जे डिपार्टमेंट जाईल ते डिपार्टमेंट म्हणजे अक्षरशः सर मी बांधकामला जेव्हा जाणार होते तर ते बांधकाम म्हणून हे होतं, तर ते सुद्धा मी एक नंबरला आलं. परत शिक्षणला जेव्हा ऑर्डर झाली तेव्हा मला सगळे म्हणत होते की तुम्ही आता रिटायरमेंटला आलाय, कशाला हजर होताय. म्हणजे अजित देशपांडे सर मला म्हटले होते वीर साहेब की रिटायरमेंटला आलाय आणि शिक्षणला जाताय म्हणले. मी म्हटलं मला आवडेल म्हटलं, कारण तिथं मला अभ्यास करायला मिळेल. हा काय अभ्यास करताय रिटायरमेंटच्या तोंडावर, म्हणजे हसले ते. आणि नंतर त्यांना चौकशीत काय प्रश्न आले तर मला म्हणायचे तुमचं काय मत आहे. बऱ्याच वेळा ते माझं मत घ्यायचे. आणि परवाच त्यांचा फोन आला की मांडलं स्वप्नालीताई तुम्ही शिवधनुष्य पेललं, बस मग मला आणि काय पाहिजे. आणि आणखी नाही महत्वाचं, काळे साहेबांचे विशेष आभार, कारण आमचं चौकशी आम्ही, मी आणि किरण जगताप आम्ही इथं रोज सकाळी 2 तास संध्याकाळी 2 तास बसायचो. आम्हाला ते प्रकरण कसा अभ्यास करायचा, परत ते कसा निर्णय घ्यायचा, ते चौकशी अहवालावर कसा आपण विचार करायचा, त्याबाबत काळे साहेबांचं इतकं अनमोल मार्गदर्शन मिळालं की आता मी चौकशीत मास्टर झाले म्हणजे खरोखर. आणि बऱ्याच वेळा असं कोर्टाच्या ह्याच्यात मी अशी जज करायची की हा असा असा निर्णय, मग आम्ही काळे साहेबांकडे फाईल घेऊन यायचो की सर हे कसं करायचं, तर ते सुद्धा असा निर्णय त्याचा असू शकतो किंवा असं त्याचं
Interpretation.
Interpretation असू शकतं, असं काळे सर पण सांगायचे. मग तिथं मला जिंकल्यासारखं वाटायचं की <laughs> आपण काहीतरी कुणाच्या तरी तो ह्याच्यात विचारसरणीत आपण अभ्यासू ह्याच्यात बसतोय असं. सर आपण तर खूप विश्वास ठेवला माझ्यावर, म्हणजे शिक्षण विभागाचं काय असलं की सर विचारायचे ते आम्ही, म्हणजे मी त्यांच्या विश्वासाला पात्र ठरले ह्याचा मला अभिमान आहे. आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं मला अतिशय प्रेम मिळालं, सगळ्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, माझी कारकीर्द खरोखर सर खूप छान केली. म्हणजे मी एन्जॉय करत काम केलं, कधी कामाचा मी स्ट्रेस घेतला नाही, ऑफिस घरी नेलं नाही आणि घर ऑफिसमध्ये आणलं नाही.
That's great.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा, तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.